तर पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण आता झाडांना पाणी चालू केलेलं आहे. अशी जी आपल्याला हे दिसले हॉल, तो चालू करून आलेला आहे आपण. आणि ते झाडांना पाणी चालू आहे. होय, तर झाडांना पाणी सोडलेलं आहे. तर थोडं ठिबक आहे आणि बोरिंगचं पाणी असल्यामुळे त्याला क्षार येतं, त्यामुळे थोडं लक्ष द्यावं लागतं त्याच्याकडे, कुठे पाणी चालू आहे कुठे नाही आहे. क्षार असल्यामुळे थोडंसं बढवावं लागतं, थोडं पाणी वाढतं त्याला. तर इथं पण झाडांची मशागत मागच्या रविवारी केलेली आहे. झाडांना क्षार येत असल्या कारणामुळे त्यांना थोडंसं हे करावं लागतं. मागच्या रविवारी सर्व झाडांची मशागत केलेली आहे.
तर साधारणतः अजून एक वर्षभर जर यांची आपण निगा राखली तर आपल्याला कमीत कमी 50 वर्ष ही झाडे आपल्याला सावली देतील.